समाजाची अत्यावश्यक गरज असलेल्या आरोग्य सेवेकडे आतापर्यंत सत्तेत असलेल्या सर्वच पक्षांनी कमालीचे दुर्लक्ष केले आहे. ही बाब कोरोना विषाणू संसर्गाने अधोरेखित केली. त्यामुळेच आतापर्यंत अर्थसंकल्पातील केवळ एक टक्का खर्च होणारा निधी पाच टक्क्यापर्यंत वाढविण्याचा प्रयत्न केला जात आहे. आरोग्य यंत्रणा सुदृढ केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या शासकीय रुग्णालयांमध्ये सिटी स्कॅन, एमआरआय युनिटची सुविधा दिली जात आहे, असे राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री राजेश टोपे यांनी येथे सांगितले. खामगाव शहरातील सिल्वर सिटी हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन व एमआरआय रिसर्च सेंटरच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, माजी आमदार दिलीपकुमार सानंदा, नगराध्यक्षा अनिता डवरे यांच्यासह chairman doctor Bhagatsingh Rajput, doctor Nilesh Tiblewal, doctor Ganesh Mahale यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी महात्मा फुले जन आरोग्य योजना सिल्वर सिटी रुग्णालयात सुरू व्हावी यासाठी आपला प्रयत्न राहील, असेही राजेश टोपे यांनी उपस्थितांना आश्वासन दिले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.